पन्नास नगरसेवक, मी मला पण दोन तीन जणांचे फोन आले. मी एवढंच सांगतो आपल्या माध्यमातून की फक्त जर खरं असेल ना तर पन्नास सोळा, फक्त पाच नगरसेवक आम्हाला नाव सांगा.
बहुजन विकास आघाडीचा दारुण पराभव झालेला आहे.
म्हणून तुम्ही कुठेतरी कुठल्या प्रकारचं खच्चीकरण करायला बघतील तर असं नाही. आमचा वाघ जिवंत आहे. कोणाला जर ऑफर असेल तर त्याने बिनधास्त जा, शाळ गुच्छाने आम्ही त्याचा सत्कार करणार.
राजकीय वर्तुळात एक अशी चर्चा होती की हितेंद्र ठाकूरला फक्त हितेंद्र ठाकूरच हरू शकतात. मग असं काय घडलं की वसईत त्यांचा पराभव झाला आणि तो पण नवख्या आलेल्या बाई?
अहो आपण आपण पूर्ण महाराष्ट्राचा रिझल्ट बघावं. मला जाऊ दे, तुम्ही तर आमचे विरोधक आहेत, तुम्हीच कितीतरी न्यूज लावलेल्या आहे. माझ्याकडे सर्व स्क्रीनशॉट आहे त्याचे. त्या वसईच्या रिझल्टमध्ये विजय पाटील तुम्ही बघितलं सिक्स्टी सेव्हन पर्सेंट दाखवलंय, एकवीस पर्सेंट तुम्ही Hitendra Thakur दाखवलंय, नेहा दुबेला तुम्ही दहा टक्के. मग तुमचा रिझल्ट गेला कुठे? तुम्ही तोच नालासोपाऱ्यामध्ये पण दाखवलेला. नालासोपाऱ्यामध्ये बहुजन विकास आघाडी सहासष्ट टक्क्यावर आहे आणि बीजेपी चौतीस वर आहे. हा तुमचा ओपिनियन आहे, तुम्हाला मानणारी भरपूर लोक आहेत.
Top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. Vasai Virar शहरामध्ये अलीकडे एका बातमीने राजकीय भूकंप आपल्याला पाहायला मिळतोय. आता ही बातमी खरी आहे की खोटी आहे? बहुजन विकास आघाडीचे पन्नास नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहेत. या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर कार्यसम्राट म्हणून ओळखले जाणारे रुपेश भाऊ यांच्याशी आपण या सर्व विषयावर चर्चा करणार आहोत. जाणून घेणार आहोत की या बातमीमुळे बहुजन विकास आघाडीमध्ये नेमकं चाललंय काय, काय आहे बहुजन विकास आघाडीच्या मनात, जाणून घेऊया. आपल्या सोबत यावेळेला रुपेश जाधव स्वतः आहे. भाऊ, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या पण सर्वांना शुभेच्छा.
जी आता बातमी व्हायरल झालेली आहे सूत्रांच्या माध्यमातून, सध्या एक सोशल मीडियावरती बातमी व्हायरल झालेली आहे की बहुजन विकास आघाडीला खिंडार पडलेला आहे, पन्नास माजी नगरसेवक भारतीय जनता पार्टीत चालले, खरं आहे का?
अहो मी तुम्हाला एवढंच सांगतो तुमच्या माध्यमातून, फक्त पाच नगरसेवकाची आम्हाला नावं सांगा. पन्नास काय, फक्त पाच नगरसेवक. फक्त हे षडयंत्र चालू आहे. आमच्या कार्यकर्त्याचं मनोबल कुठेतरी खच्चीकरण करायचं आणि खच्ची करून खच्चीकरण करून हे दाखवायचं फक्त लोकांना की पन्नास येतात, चाळीस येतात, तीस येतात. आणि एक मोठमोठे लीडर पण आमचे घ्यायला लागलेले, परंतु ते सर्व बोगस झालेलं आहे. आणि आता हे कुठेतरी नवीन काहीतरी बातमी द्यायची पन्नास नगरसेवक. मी मला पण दोन तीन जणांचे फोन आले. मी एवढंच सांगतो आपल्या माध्यमातून की फक्त जर खरं असेल ना तर पन्नास सोळा, फक्त पाच नगरसेवकाचे आम्हाला नाव सांगा.
नाही, पण आता बहुजन विकास आघाडीचा दारुण पराभव झालेला आहे हे मात्र खरं आहे ना?
हे बघ, पराभव तुम्ही त्या दिवशीच याला सांगितलं एका इंटरव्ह्यूला, प्रत्येक याच्यामध्ये चढ उतार असतात, तसे आमचे झालेलं आहे. आम्ही कुठे कमी पडलो ते आता आम्ही बघणार आहे आणि त्या पद्धतीने आम्ही कामाला लागलेलो आहे. त्याच्यामुळे आम्हीच कुठं पराभव झाला आहे म्हणून तुम्ही कुठेतरी कुठल्या प्रकारचं खच्चीकरण करायला बघतील तर असं नाही. आमचा वाघ जिवंत आहे.
आमच्या जेव्हा इलेक्शनचा रिझल्ट लागला, आमची मीटिंग घेतली, त्याच वेळी लोकनेते Hitendra Thakur यांनी सांगितलं की जर कोणाला कुठल्या पण याच्यात जर असं वाटत असेल, कोणाला जर ऑफर असेल तर त्याने बिनधास्त जा, शाळ गुच्छाने आम्ही त्याचा सत्कार करणार. वाघ आहे, एवढे वर्ष पस्तीस वर्ष लोकांची सेवा केलेली आहे, लोकांनी त्यांना प्रामाणिक त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे. जर आता एक आठ दिवसा अगोदर आपण चार पाच दिवसा अगोदर जे कलाक्रीडा आपण जर बघितलं, महोत्सव चिमाजी अप्पाला लाखोच्या संख्येने लोक येत होते, लाखोच्या संख्येने. शेवटच्या दिवशी आपण बघितलं, जर लोकांचं आप्पावर प्रेम नसतं तर एवढं झालं असतं का?
पण भाऊ, पस्तीस वर्ष Hitendra Thakur राजकारणामध्ये राहिले. राजकीय वर्तुळात एक अशी चर्चा होती की हितेंद्र ठाकूरला फक्त हितेंद्र ठाकूरच हरू शकतात. मग असं काय घडलं की वसईत त्यांचा पराभव झाला?
आपण पूर्ण महाराष्ट्राचा रिझल्ट बघावं, एकोणतीस सीट विरोधकाला राहिली नाही. आणि पूर्ण भारतामध्ये आपल्याला माहित आहे की ईव्हीएम मशीनचा प्रत्येक जण म्हणतात, आता आम्ही ते ईव्हीएम मशीनचा काढला तरी लोकांना पोटात दुखतोय. पण तुम्हाला निश्चित सांगतो, आता मला जाऊ दे, तुम्ही तर आमचे विरोधक आहेत, तुम्हीच कितीतरी न्यूज लावलेल्या, माझ्याकडे सर्व स्क्रीनशॉट आहे त्याचे, मी सगळं काढून ठेवतो. मी कोण काय बोललाय कसं काय ते माझ्याकडे सर्व डिटेल आहे. मी तुम्हाला तुमचे स्क्रीनशॉट दाखवतो की तुम्ही मला स्क्रीनशॉट मी जे काढल्यात तुम्ही बोललेले ते त्याच्यामध्ये तुम्ही मला वाटतो बरेच वेळेला मला याच्यात दाखवलं तुम्ही. आता तुम्ही वसईचा पण मला वाटतं रिझल्ट दाखवला, त्या वसईच्या रिझल्टमध्ये विजय पाटील तुम्ही बघितलं सिक्स्टी सेव्हन पर्सेंट दाखवलंय, एकवीस पर्सेंट तुम्ही Hitendra Thakur दाखवलाय, नेहा दुबेला तुम्ही दहा टक्के. मग तुमचा रिझल्ट गेला कुठे? तुम्ही तोच नालासोपाऱ्यामध्ये पण दाखवलेला, नालासोपाऱ्यामध्ये बहुजन विकास आघाडी सहासष्ट टक्केवर आहे आणि बीजेपी चौतीस वर आहे. हा तुमचा ओपिनियन आहे, तुम्हाला मानणारी भरपूर लोक आहेत, विरोधक तर आमचे ते तुमच्या जास्त चॅनलला फॉलो करतात. म्हणजे तुमच्या याचा रिझल्ट बहुजनचा आहे, मग मग ही मतं गेली कुठे? अनेक माझ्याकडे सर्व स्क्रीनशॉट आणखी पण आहेत, तुम्ही प्रत्येकाचं हे दिलेलं आहे. नालासोपाऱ्याला आम्हाला साठ टक्के दाखवलाय, सहासष्ट टक्के दाखवलेलं आहे, मग ही मतं गेली कुठे आमची? ही मतं गेली कुठे? त्याच्यामुळे आता आम्ही त्याच्यावर दोष देत नाही, आम्ही एकच बघतो का आम्ही कुठेतरी कमी असू शकतो आणि आम्हाला या महानगरपालिकेच्या इलेक्शनला ते पूर्ण जे लोकांचा काय राग रुसवे असेल, जी कामं राहिलेली आहेत ते आम्ही पूर्ण करणार.
काय स्ट्रॅटर्जी असणार आहे? कारण बहुजन विकास आघाडीमधला एकमेव नगरसेवक असा आहे की त्यांनी खालपासून वरपर्यंत सगळी जी पदं आहेत ती भूषवलेली आहेत. मग आता पुढची स्ट्रॅटर्जी काय असणार? कारण एकला चलोरेमध्ये चालणार नाही, कुठेतरी महाविकास आघाडीला सोबत घ्यावं लागणार आहे. मग महाविकास आघाडीच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला थोड्या सीट जरी दिल्या तरी चालतील.
बघा, हा निर्णय आहे आपले लोकनेते Hitendra Thakur साहेबांचा आहे आणि कोर कमिटीचा आहे, ते त्यांच्याबद्दल ते नक्कीच त्यांनी काहीतरी निर्णय घेतील ते महानगरपालिकेच्या वेळी. परंतु सध्याची स्थिती जी आहे हे आम्हाला राहिलेली कामं किंवा आमच्यावर असणारे लोकांचा रुसवा जर असू शकतो तर ते आम्हाला <clears throat> कशा पद्धतीने ते सॉल्व्ह करायचं याच्यावर जास्त लक्ष आहे. फक्त एवढंच आहे की आमचे पन्नास घेतले, आमचे चाळीस घेतले, मग त्यांच्याकडे तेवढी लोक नाही वाटत. आमचे पन्नास जर घेतले मग त्यांच्यात त्यांचे कार्यकर्ते काय फक्त बॅनर लावला जाणार आहेत काय?
त्यांच्या कार्यकर्त्यांनी जर एवढ्या वर्षापासून जर बीजेपीचं जर काम करतात, मग ते फक्त बॅनर लावतात, आमचे पन्नास घेतील, मग त्यांचे कार्यकर्ते फक्त काय बॅनर लावणार आहेत?
मग आता येणाऱ्या काळामध्ये रुपेश जाधवांची भूमिका काय असणार आहे? कारण तुमच्यावरती एक मोठी जबाबदारी.
माझं एकच आहे, महानगरपालिकेचं इलेक्शन आता समोर आलेलं आहे. त्या इलेक्शनला आम्ही <clears throat> वॉर्ड वाईज कामं करणार आहे. जे राहिलेली कामं आहेत ते आम्ही त्यांचे करणार आहोत. आपण बघितलं की या पाच सात वर्षापासून महानगरपालिकेचे इलेक्शन होत नाही, कोविडचं तुम्ही जे बघितलं, त्याच्यामुळे सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हातात आहे. अनेक अधिकारी बदली होऊन नवीन नवीन येत असतात, प्रत्येकाची त्यांच्याशी पकड असेल अशी मी नाही करत. फक्त लोकांचा रुसवा, महानगरपालिकेचं कुठलंही काम जर असेल तर त्यांना ते डोक्यामध्ये ते सत्ताधारी सत्ताधारी वाटतात. प्रशासकीय प्रश्न कोणच विचारत नाही, पण सर्व नागरिकांच्या लक्षामध्ये सत्ताधारीच असतात. त्याच्यामुळे ते त्या काही त्रुटी आहेत त्या आम्ही पूर्ण भरून काढणार आहोत आणि त्याच्याकडे जास्त फोकस करणार आहोत.
धन्यवाद भाऊ. तर आपण पाहिलं रुपेश जाधव यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेचा निवडणूक आहे, परंतु ही जी बातमी सध्या व्हायरल झालेली तिच्या मागचं नेमकं सत्य काय काढावं? खरंच भारतीय जनता पार्टीकडे स्वतःचे कार्यकर्ते नाही आहेत का? आणि ज्यानुसार रुपेश भाऊंनी जी प्रतिक्रिया दिली आहे त्यानुसार त्यांच्याकडे कार्यकर्ते असताना जर पन्नास नगरसेवक, माजी नगरसेवक भारतीय जनता पार्टीत गेले तर मग भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते फक्त बॅनर पुरता मर्यादित राहतील का? खरंच बदल होईल की पुन्हा एकदा बहुजन विकास आघाडी सत्ता राखेल? कुठे ना कुठे Hitendra Thakur देखील आपल्याला आता ऍक्शन मोड मध्ये आलेले दिसतात. जो कला क्रीडाचा कार्यक्रम आहे तो देखील अतिशय प्रचंड उत्साही झाला. या सर्व विषय आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.